काय सांगा काय माझं म्हणणं हे माझं हे म्हणणं आहे माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला वेळ द्यावा गाडी घ्या घ्यायची माझं हे म्हणणं आहे माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला वेळ द्यावा आम्ही त्यांना एक वर्षापासून वेळ मागतोय ते आम्हाला वेळ देत नाही आणि परिणय परिणाम तुकेसारख्या व्यक्तीला तुम्ही फेट करत आहे माहिती नाही माझं हे म्हणणं आहे की, की देवेंद्र फडणवीस साहेबांनी न्याय द्यावा आम्हाला आम्ही न्यायासाठी आलेलो आहे परिणय फुके सोबत परिणय फुके आमच्यासोबत जे काही करताय त्याच्याबद्दल आम्ही न्याय मागायसाठी इथे आलेलो आहे आणि आम्हाला न्याय कुठल्याही पद्धतीचा न्याय देत नाही आहे परिणय काय त्रास

¡Porque okay. okay. आता काय जातो पुढे कशाला त्याला <स्या> नाही बोलले तू अरे आता <स्या> काय काम आहे सांगा <स्या> अरे बघ ए सरकारला माणसाचे बोलू चला दादा आतल्या बाजूला या